Hello friends, welcome back to Kitchen Arts and Beauty. आज आहे दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस मानला जातो. चातुर्मासातील पहिल्या आषाढ महिन्यातील शेवटची तिथी म्हणजे आषाढ अमावस्या. कोणत्याही शुभ कार्याची, कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते, म्हणजेच सत्कर्माचा साक्षीदार दिवा होत असतो. आज दीप अमावस्या असून दीप अमावस्येची कथा जाणून घेऊयात. ऐका दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. तिच्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. पण ती घरातून निघाल्यावर हे सर्व बंद पडलं. पुढं ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारी होऊन येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवावयास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे सगळं चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यामागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतबल कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले आहे. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं ती खुश असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही याची त्याला खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले काय म्हणून चौकशी केली. मग नंतर तिला मेना पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टींची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुख्यत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर या कथेतून आपल्याला काय बोध होतो की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. दीप आणखी एक कारण म्हणजे श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत देखील केले जाते. तर फ्रेंड्स, तुम्हाला दीप अमावस्येची ही माहिती, महत्त्व आणि कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तो शेअर करा, म्हणजे ही माहिती इतरांनाही समजेल. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.